नमस्कार आणि the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासमोर आहे एक डिसेंबर दोन हजार पंचवीसचा the economic times. आता वरवर पाहता हा फक्त बातम्यांचा एक गठ्ठा वाटू शकतो, पण आपण आपण यातल्या प्रत्येक बातमीचे धागेदोरे उलगडून त्यातून एक मोठं चित्र तयार करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजची आपली मोहीम आहे की या आकड्यांच्या आणि धोरणांच्या पलीकडे जाऊन नक्की काय शिजतंय हे समजून घेणं.
आणि हे खूपच रंजक असणार आहे, कारण वृत्तपत्र म्हणजे फक्त काय घडलं हे सांगणारा कागद नसतो, तो भविष्याचे संकेत देणारा एक नकाशाही असू शकतो. चला तर या वेगवेगळ्या बातम्यांची पझल जोडून बघूया की नक्की काय चित्र तयार होतंय.
चला तर मग सुरुवात करूया एका बातमीने जिने माझं लक्ष लगेच वेधून घेतलं. सरकार अणुऊर्जा क्षेत्रात खाजगी कंपन्यांना प्रवेश देण्याचा विचार करतंय.
हं.
आतापर्यंत या क्षेत्रावर पूर्णपणे सरकारी मक्तेदारी होती.
हा.
तर खूपच मोठा बदल वाटतोय. बातमीत म्हटलंय की देशाची वाढती ऊर्जेची गरज भागवण्यासाठी हे पाऊल उचललं जातंय.
हो, आणि हा बदल वरवर दिसतो त्यापेक्षा खूप मोठा आहे. याला भारताच्या तीन टप्प्यांच्या अणुऊर्जा कार्यक्रमाच्या संदर्भात पाहावं लागेल. अनेकांना कदाचित याबद्दल माहीत नसेल, पण हा कार्यक्रम आपल्याला युरेनियमवरचं अवलंबित्व कमी करून आपल्या देशात मुबलक प्रमाणात असलेल्या थोरियमचा इंधन म्हणून वापर करण्यासाठी तयार केला आहे.
अच्छा.
खासगी कंपन्या आल्या तर या कार्यक्रमाला प्रचंड गती मिळू शकते, पण त्यांच्यासमोर दोन मोठी आव्हानं उभी राहतील.
कोणती आव्हानं?
पहिलं, अणुइंधनाचा म्हणजे युरेनियमचा नियमित पुरवठा आणि दुसरं, त्यातून तयार होणाऱ्या विजेचे दर काय असतील. कारण खासगी कंपन्या या अ, नफा कमावण्यासाठी येतात, बरोबर?
हो, अर्थात.
त्यामुळे त्यांना परवडणारे दर आणि इंधनाची हमी मिळाली नाही तर त्या गुंतवणूक करणार नाहीत. त्यामुळे सरकारला धोरण आखताना या दोन्ही गोष्टींचा खूप विचार करावा लागेल.
म्हणजे एकीकडे सरकार एक मोठं क्षेत्र उघडायला तयार आहे, पण मग त्यासाठी लागणाऱ्या पैशांचं काय?
हं.
आणि इथेच मला एक दुसरी बातमी जोडावीशी वाटते.
हं.
सी I म्हणजे कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्रीने सरकारला आगामी बजेटमध्ये ग्रीन फिनान्स इन्स्टिट्यूट स्थापन करण्याची मागणी केली आहे. म्हणजे बघा, एकीकडे अणुऊर्जेसारखं नवं क्षेत्र आणि दुसरीकडे त्याला पैसा पुरवण्यासाठी नव्या संस्थांची मागणी.
तुम्ही अगदी अचूक धागा पकडला आहे. या दोन्ही बातम्यांना एकाच दिशेने संकेत देत आहेत की पायाभूत सुविधांमध्ये खाजगी क्षेत्राला मोठ्या प्रमाणात संधी देण्याची तयारी सुरू आहे.
कोणत्या? हो.
अणुऊर्जा असो, ग्रीन एनर्जी असो किंवा किंवा ती रेल्वे डेपोंमध्ये खाजगी कंपन्यांना कंटेनर वॅगन्सची सर्व्हिसिंग करण्याची परवानगी देण्याची बातमी असो.
हो, ती पण बातमी आहे.
या सगळ्याचा अर्थ एकच आहे, सरकार आता ड्रायव्हरच्या सीटवरून कंट्रोलरच्या सीटवर बसू पाहत आहे. म्हणजे ते नियम बनवतील, पण गाडी चालवायला खाजगी कंपन्यांना पुढे करतील.
ठीक आहे, म्हणजे धोरणात्मक पातळीवर मोठे बदल होत आहेत, पण याचा बाजारावर काय परिणाम होतोय? आता शेअर बाजाराकडे वळूया, कारण इथलं चित्र खूपच गोंधळात टाकणारा आहे.
हम्म.
गेल्या पाच महिन्यांपासून परदेशी गुंतवणूकदार म्हणजे एफ पी आयज बाजारातून पैसे काढून घेत आहेत. पण गंमत म्हणजे तेच गुंतवणूकदार I P ओजमध्ये मात्र भरपूर पैसे लावत आहेत.
आणि दुसरीकडे?
हो, आणि दुसरीकडे आपले देशांतर्गत mutual funds, M Fs, F P आयजनी विकलेले शेअर्स खरेदी करत आहेत. हे काय चाललंय नक्की?
हे आय हे बाजारातील एका नव्या आणि महत्त्वाच्या बदलाचं लक्षण आहे. याला सोप्या भाषेत समजून घेऊया. समजा एका मोठ्या मॉलमध्ये दोन प्रकारचे ग्राहक आहेत.
ओके.
परदेशी गुंतवणूकदार एफ पी आयज हे त्या पर्यटकांसारखे आहेत जे जगात कुठेही चांगली डील मिळाली तर तिथे खरेदी करतात. त्यांना कदाचित वाटतंय की भारतीय बाजारातल्या काही दुकानांमध्ये म्हणजे शेअर्समध्ये वस्तू महाग झाल्या आहेत.
म्हणून ते बाहेर पडत आहेत.
अगदी. पण त्याचवेळी मॉलमध्ये नव्याने उघडलेल्या दुकानांवर म्हणजे I P ओजवर त्यांना विश्वास आहे. तिथे त्यांना भविष्यात चांगला फायदा दिसेल असं वाटतंय.
आणि आपले देशांतर्गत म्युच्युअल फंड्स?
ते त्या मॉलच्या परिसरातच राहणाऱ्या लोकांसारखे आहेत. त्यांना त्या मॉलवर आणि तिथल्या दुकानांवर दीर्घकाळासाठी विश्वास आहे. जेव्हा पर्यटक वस्तू विकून जातात तेव्हा त्यांना त्याच वस्तू स्वस्तात विकत घेण्याची संधी दिसते.
अच्छा.
यामुळे होतंय काय की परदेशी गुंतवणूकदार बाहेर पडूनही बाजार कोसळत नाहीये. देशांतर्गत गुंतवणूकदार बाजाराला एक भक्कम आधार देत आहेत. खरं तर हे भारतीय बाजाराच्या वाढत्या आत्मनिर्भरतेचं उत्तम उदाहरण आहे.
पण पण मी जेव्हा या I P ओजबद्दल वाचत होतो तेव्हा एक आकडेवारी पाहून मला खरंच आश्चर्य वाटलं.
कोणती?
कंपन्या I P ओमधून जो काही हजारो कोटींचा निधी उभारत आहेत त्यातला फक्त पंचवीस टक्के म्हणजे एक चतुर्थांश पैसाच नवीन प्रकल्प किंवा विस्तारासाठी म्हणजे कॅपेक्ससाठी वापरत आहेत. बाकीचा सगळा पैसा कर्ज फेडायला, रोजच्या खर्चासाठी किंवा दुसऱ्या कंपन्या विकत घेण्यासाठी वापरला जातोय. हे जरा विचित्र नाही का?
हे विचित्र वाटत असलं तरी यामागे कॉर्पोरेट जगाची एक खूप मोठी रणनीती दडलेली आहे. विचार करा, याचा अर्थ काय होतो? कंपन्या बाजारातून पैसे उचलत आहेत कारण त्यांना मिळतोय.
हो.
पण तो पैसा नवीन फॅक्टरी उभारण्यात किंवा अ, नवीन रोजगार निर्माण करण्यात पूर्णपणे लावत नाहीयेत. त्याऐवजी ते आपली ताळेबंद म्हणजे बॅलन्स शीट स्वच्छ करत आहेत.
अच्छा.
हे अगदी तसंच आहे जसं आपण नवीन गाडी घेण्याआधी आपलं जुनं क्रेडिट कार्डचं बिल पूर्ण भरून टाकतो. कंपन्या सध्या नवीन मोठी झेप घेण्याआधी आपली आर्थिक पाटी कोरी करत आहेत.
पण त्या असं का करत आहेत? त्यांना भविष्याची काही भीती वाटतीये का?
अगदी बरोबर. हे त्यांच्या सावध पवित्र्याचं लक्षण आहे. कदाचित त्यांना असं वाटतंय की भविष्यात व्याजदर वाढू शकतात किंवा अर्थव्यवस्थेची गती थोडी मंदावू शकते.
हम्म.
अशावेळी ज्यांच्या डोक्यावर कर्जाचं ओझं कमी असेल त्याच कंपन्या तग धरू शकतील.
थोडक्यात सांगायचं तर त्या भविष्यात येऊ शकणाऱ्या आर्थिक वादळाची तयारी करत आहेत.
सरकार आणि कंपन्यांच्या या मोठ्या खेळीमध्ये सामान्य माणूस कुठे आहे? म्हणजे त्याच्या खिशावर आणि भविष्यावर याचा काय परिणाम होतोय?
हां.
कारण एकीकडे प्रवाशांसाठी तर वाईट बातमी आहे.
हां.
हवाई इंधनाच्या म्हणजे एटीएफच्या वाढत्या किमती आणि रुपयाच्या घसरणीमुळे विमान प्रवास वीस ते पंचवीस टक्क्यांनी महाग होऊ शकतो.
हे चित्र एका बाजूला आहे, तर दुसऱ्या बाजूला एक अगदी वेगळं आणि सकारात्मक चित्र आहे.
म्हणजे?
I I टीजमधून I I टीजमधून शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अच्छे दिन आले आहेत असं म्हणायला हरकत नाही. तिथे प्री प्लेसमेंट ऑफर्समध्ये, पीपीओजमध्ये विक्रमी वाढ झाली आहे.
वा.
कन्सल्टिंग, फायनान्स आणि कोर इंजिनिअरिंगसारख्या क्षेत्रात कंपन्या भरभरून नोकऱ्या देत आहेत. हे एकाच अर्थव्यवस्थेतील दोन भिन्न वास्तव दाखवते.
म्हणजे एका बाजूला महागाई आणि दुसऱ्या बाजूला संधी.
अगदी. याला टू स्पीड इकॉनॉमी म्हणतात. एका बाजूला खर्च वाढत आहे, तर उच्च शिक्षित आणि कुशल वर्गासाठी संधींची दारं उघडत आहेत.
बँकिंग क्षेत्रातही एक नवीन प्रवाह दिसतोय. सार्वजनिक क्षेत्रातील बँका म्हणजे पी एस बीज, आपण ज्यांना सरकारी बँका म्हणून ओळखतो, त्या जास्त परतावा मिळवण्यासाठी दहा लाखांपेक्षा जास्त रक्कमेची असुरक्षित वैयक्तिक कर्ज म्हणजे अनसिक्युअर्ड पर्सनल लोन्स मोठ्या प्रमाणात वाटत आहेत.
हो.
पण सरकारी बँका, ज्या सामान्यतः खूप सावध असतात, त्या अचानक एवढा धोका का पत्करत आहेत?
यामागे दोन कारणं आहेत. पहिलं म्हणजे बँकिंग प्रणालीमध्ये सध्या प्रचंड पैसा आहे, लिक्विडिटी खूप आहे.
अच्छा.
बँकांकडे पैसा पडू नये आणि तो गुंतवण्यासाठी त्यांना चांगल्या संधी मिळत नाहीयेत. आणि दुसरं कारण म्हणजे जास्त नफा कमवण्याचा दबाव.
हम्म.
असुरक्षित कर्जांवर व्याजदर जास्त असतो, त्यामुळे बँकांना जास्त फायदा मिळतो. पण यात एक धोक्याची घंटा पण आहे.
ती कोणती?
जास्त परताव्याच्या या शोधात धोकाही जास्त आहे. आरबीआय यावर लक्ष ठेवून आहे, कारण जर भविष्यात अर्थव्यवस्था मंदावली आणि लोकांच्या नोकऱ्या गेल्या
तर कर्ज बुडू शकतात.
अगदी. तर ही कर्ज बुडण्याची शक्यता वाढेल. यालाच बॅड लोन्स म्हणतात. त्यामुळे बँका सध्या तारेवरची कसरत करत आहेत.
म्हणजे देशात एकाच वेळी आशा आणि भीती दोन्ही गोष्टी दिसत आहेत. आता थोडं देशाबाहेर पाहूया, कारण तिथल्या बातम्यांचाही आपल्यावर परिणाम होत असतो, नाही का?
हो, नक्कीच.
अमेरिकेत ब्लॅक फ्रायडे सेलमध्ये खरेदीदारांनी अक्षरशः खरेदीचा धुमाकूळ घातला. त्यांनी कपडे आणि दागिन्यांवर तब्बल अकरा पॉईंट आठ अब्ज डॉलर्स खर्च केले, जे गेल्या वर्षीपेक्षा नऊ पॉईंट एक टक्के जास्त आहे.
आणि ही बातमी खूप महत्वाची आहे.
का?
कारण अनेक तज्ज्ञ अमेरिकेत मंदी येईल, लोकांची खरेदी करण्याची क्षमता कमी होईल असं भाकीत करत होते. पण तिथल्या वॉल स्ट्रीटच्या बाजाराने आणि या ब्लॅक फ्रायडेच्या आकड्यांनी या अंदाजांना खोटं ठरवलं आहे.
अच्छा.
यावरून एक गोष्ट शिकायला मिळते. तज्ज्ञांचे अंदाज आणि सामान्य ग्राहकांचं प्रत्यक्ष वागणं यात अनेकदा मोठी तफावत असते.
हम्म.
आणि हो, अमेरिकेतील ही जोरदार खरेदी आपल्या भारतीय निर्यातदारांसाठी, विशेषतः सुरतच्या ज्वेलरी आणि तिरुपूरच्या टेक्स्टाईल उद्योगासाठी एक चांगली बातमी असू शकते.
जागतिक स्तरावर आणखी दोन छोट्या पण मजेशीर बातम्या आहेत.
हम्म, सांगा.
एक म्हणजे चीन उडणाऱ्या कार्स, फ्लाइंग कार्स बनवण्याच्या महत्वाकांक्षी योजनेवर काम करतंय, पण त्यात तंत्रज्ञान आणि नियमांची मोठी आव्हानं आहेत. आणि दुसरीकडे अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी व्हाईट हाऊसला एका मोठ्या बॉलरूममध्ये बदलण्याची योजना आखली होती, अशी एक बातमी आहे.
या बातम्या वरवर पाहता छोट्या वाटल्या तरी त्या त्या देशांची प्राथमिकता आणि सद्यस्थिती दर्शवतात.
म्हणजे कसं?
चीनची प्रचंड तांत्रिक महत्वाकांक्षा, तर दुसरीकडे अमेरिकेतील राजकीय नाट्य आणि व्यक्तिपूजा. यातून जगाच्या दोन मोठ्या शक्ती सध्या आपलं लक्ष आणि ऊर्जा कुठे केंद्रित करत आहेत याचं एक छोटंसं प्रतिबिंब दिसतं.
तर या सगळ्या चर्चेनंतर आपण कुठे येऊन पोचतो? आजच्या वृत्तपत्रातून जे चित्र समोर येत आहे ते बहुरंगी आहे असं म्हणू शकतो का?
अगदी.
सरकार खाजगीकरणातून अर्थव्यवस्थेला नवी ऊर्जा देण्याचा प्रयत्नात आहे. शेअर बाजारात देशांतर्गत गुंतवणूकदार एक मोठी भिंत म्हणून उभे आहेत. कंपन्या आक्रमक विस्तारापेक्षा आर्थिक स्थिरता महत्त्वाची मानत आहेत, जणू काही त्या भविष्याची तयारी करत आहेत. आणि सामान्य माणसासाठी काही ठिकाणी खर्चवाढ आहे, तर काही ठिकाणी संधींची नवी दालनं उघडत आहेत.
अगदी बरोबर. ही अर्थव्यवस्था एका अशा टप्प्यावर उभी आहे जिथे महत्वाकांक्षा आणि सावधगिरी दोन्ही एकाच वेळी दिसत आहेत. ही तेजी किंवा मंदीची एक सरळसोट कहाणी नाही. ही एका गुंतागुंतीच्या आणि सतत बदलणाऱ्या आर्थिक परिस्थितीची कहाणी आहे, जिथे प्रत्येक बातमी दुसऱ्या बातमीशी जोडलेली आहे.
आजच्या या चर्चेतून एक शेवटचा विचार मनात घोळतोय.
आजच्या चर्चेत आपण पाहिलं की I P ओमधून मोठा निधी उभारूनही कंपन्या तो पैसा कर्ज फेडण्यासाठी वापरत आहेत, नवीन प्रकल्पांसाठी नाही. आता विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की जर बाजारातून पैसा उचलणाऱ्या, ज्यांना अर्थव्यवस्थेचा भविष्य मानलं जातं, अशा नवीन कंपन्या आक्रमक वाढीऐवजी आर्थिक स्थिरतेला प्राधान्य देत असतील, तर हे अर्थव्यवस्थेच्या भविष्यावरील त्यांच्या विश्वासाबद्दल काय सांगतं? ही केवळ एक धोरणात्मक सावधगिरी आहे की बाजाराच्या मुख्य आकड्यांमध्ये न दिसणाऱ्या एका मोठ्या अनिश्चिततेचे हे लक्षण आहे, ज्याची तयारी ते आत्तापासूनच करत आहेत?